नोटबंदीच्या पन्नास दिवसांनंतर देखील शिर्डीत चलन तुटवडा कायम आहे. मात्र अनेक व्यापाऱ्यांनी कॅशलेस प्रणालीचा वापर सुरू केल्याचं देखील चित्र आता दिसून येत आहे. या संदर्भातलाच आढावा घेतलेला आहे आमचे प्रतिनिधी नितीन ओझा यांनी.
आठ नोव्हेंबरला पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी नोटबंदीचा निर्णय घेतला. त्या निर्णयाला आता पन्नास दिवस पूर्ण होत आहेत. या गेल्या पन्नास दिवसात सरकारनं अनेक नियम बदलले, अनेक सर्वसामान्य माणसांना रांगेत उभं राहावं लागलं. आत्ता या पन्नासाव्या दिवशी आपण या ठिकाणी पाहू शकतो की शहरातील अनेक एटीएम समोर अजूनही रांगा कायम आहेत. शहरातील अनेक एटीएम हे बंद आहेत. त्यामुळे जे कोणते एटीएम सुरू असेल त्या एटीएम समोर अजूनही रांगा पूर्वीप्रमाणेच आहे. काही रांगा प्रमाणात कमी झाल्या असल्या तरी मात्र अद्यापही रांगा मात्र कायम आहेत. आपण या ठिकाणी काही जणांना विचारणार आहोत, काय वाटतंय काय वाटतंय पन्नास दिवस पूर्ण होत आलेत, अजूनही रांगा कायम आहेत.
जरी रांगा आहे परंतु खरोखर खूप आनंदाची गोष्ट आहे का या सर्वसामान्यांना न्याय मिळण्याचं काम याच माध्यमातून होणार आहे. आणि आम्हाला जरी त्रास होत असेल तरी तो त्रास नाही आहे, आम्हाला हा जरी त्रास वाटत असला तरी पण तो निश्चितच त्यामधून आनंद मिळतो.
रांगेत जरी उभं राहावं लागलं तरी आमच्यासाठीच हा निर्णय घेण्यात आलाय असं सर्वसामान्यांना वाटतंय. त्यामुळे आगामी किती दिवस या रांगा अशाच राहतील हे पाहणं महत्त्वाचं ठरेल. नितीन ओझा, ABP MAJHA, संगमनेर.